हॅलो, हां, तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं V P vlogs Baramati या चॅनेलमध्ये. तर आज ज्येष्ठा गौरी आवाहन म्हणजे गौरी आपल्या घरी आलेल्या आहेत. तर आत्ताच तुम्ही पाहिलं असेल आपली आरती वगैरे झाली. तर नैवेद्य पण बनवला आहे, पण आता आपल्या बाप्पाला आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे, पण म्हटलं जरा वेळ बसावं बाप्पापाशी. तर नैवेद्यामध्ये आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी पण भाजी भाकरी केलेली आहे आणि वरण भात असं सिंपल असं जेवण बनवलेलं आहे. तर आपल्याला आता नैवेद्य अर्पण करायचं आहे, पण त्या अगोदर म्हटलं जरा थोडंसं बाप्पापाशी बसावं निवांत. तर सिंपल अशी ही मी अशी आज रांगोळी काढलेली आहे देवबाप्पा समोर. हे बघा, अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि सिंपल असं डेकोरेशन केलं आहे. कारण काय होतंय, स्त्री काय करतो, हे कापड तरी ओढ, कुठं काहीतरी ओढ, असं त्याच्या सारख्या खोड्या चाललेल्या असतात, है ना श्री? त्यामुळे सिंपल असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आणि तिकडे मंदिर पण थोडंसं असं म्हणजे सजवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला दाखवणार. चला आपण बाप्पा एक स्वामी महाराज दाखवूया की आपण. हाय करा, हाय बाय ना, हाय करायचं, हाय. तर चला आपण आता नैवेद्य भरून आणूया. आणि बाहेर पण मी काय छोटीशी रांगोळी काढली ते पण तुम्हाला मी दाखवते. चला चला उठा. तर हे बघा असं छानसं डेकोरेशन दिसतंय. आणि आता नैवेद्य मला दाखवून घ्यायचा आहे. तर नैवेद्यामध्ये काय बनवले तर भा भाजी, शेपूची भाजी, भाकरी आणि भात वरण बनवलेलं आहे. तर आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. सिम्पलसा असा मस्त नैवेद्य असतो आज. आणि उद्या जो असतो ना, उद्या हे असतं पुरणपोळी वगैरे काहीतरी गोडाचं करायचं असतं. आणि परवा दिवशी आपलं हे घेतात, म्हणजे ज्या जाणार असतात ना माहेरवाशीन ज्या आलेल्या आपल्या गौरी ज्या असतात ना, त्या दिवशी आपण म्हणजे साखर भाताचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आणि गौरींना शिदोरी देऊन पाठवून द्यायचं. असं सिंपल असं तीन दिवसाच्या म्हणजे अडीच दिवसाच्या आज येतात, उद्या गौरीपूजन होतं आणि परवा दिवशी जातात. म्हणजे अडीच तीन दिवसाचा असा कार्यक्रम असतो गौरीपूजनाच्या दिवशीचा. तर तुमच्याकडे कसं असतं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे आज आल्याच्या नंतर ना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर तो मी बनवला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते कसा बनवलेला आहे. तर चला आपण बघूया. सुख करता दुखरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर अवट शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची.
तू टाळ्या वाजव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
टाळ्या वाजव.
जय देव जय लंबोदर रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनेत्रा दास रामाचा वाट पाहे शरणा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुण विस्तारे वारी वारी जन्म मरण ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझे ऐसे नाही चारी शमले परंतु न बोलले काही काही वाट पेरता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी निदाशा क्लेशापासून सोडवी तोडी वो पाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगिन आनंदी पूजन भवे वाईन म्हणेच नाम. तमेव माता पिता तमेव तमेव सर्वं मम देवदेव तमेव विद्या सहिं तमेव तमेव सर्वं मम देवदेव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलपरस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका श्री कवर तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
एक टाकू एक मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.
मम्मा हा एक टाकू का? एक एक टाकावं लागेल. धर घे सगळ्यांनी. तू नको वाजवू.
श्री ए श्री हा बाप्पाच्या पाया पडा.
थांब, आधी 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 मम्मी.
आज गौरी आवाहन झालेलं आहे आणि असं मस्त धूपदीपांचा वास दरवळतोय, तुम्ही बघू शकता. असं छानसं आत्ताच आरती वगैरे झालेली आहे. आणि हे बघा असं सिंपल असं मंदिर आणि त्याच्या शेजारी बाप्पा बसलेले आहे, आपले विराजमान झालेले आहेत. आणि आज गौरी आवाहन पण झालेलं आहे. तर त्यानिमित्तानेच माझी आत्ता पूजा वगैरे झाली आणि अशी रांगोळी पण काढली. बघा किती सुंदर दिसते रांगोळी. तर चला तुम्हाला बाहेर पण मी अशीच रांगोळी काढली ते पण तुम्हाला मी दाखवते. तर चला आपण बघूया. बाहेर पण अशी सिंपल अशी मी रांगोळी काढलेली आहे.
हे बघा अशी छानशी इथं पण मी बाप्पाचंच हे केले. उद्याच्याला मी गौरी पू पूजनाची वेगवेगळी रांगोळी काढणार आहे, पण आज बाप्पाची काढली अशी छानशी. आणि नैवेद्य पण बनवलं आहे. नैवेद्यामध्ये काय आहे तर भात, वरण आणि श्री काय करती पडती पाया पडती गण लावती का? जावा दादाच्या मागे जावा, टाळा वाजवती. चला खाली ठेवू येतो तिथं देवा. नाही जय बाप्पा केलं का तो? तू घेतली का आरती?
घेतली का आता?
ठेवा तिथं टोपी ठेवा. श्री चला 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 आता आपण प्रसाद आणू, नैवेद्य आणू. चला भाजी भाकरी वरण भात मग चला चला चला.
काय मोदक मोदक नैवेद्य दाखवते.
तर हे बघा सिंपल असं मस्त नैवेद्यामध्ये तुम्हाला म्हटल्याप्रमाणे वरण, भाकरी, भाजी आणि भात केलेला आहे. तर हाच आजचा खास बेत असतो. तर आपण हा स्वामी महाराजांना आणि गणेशा बाप्पांना अर्पण करूया नैवेद्य. श्री स्वामी समर्थ आमच्या नैवेद्याचा स्वीकार करा. हा जय बाप्पा. कसं श्री? जय बाप्पा करा. हा जा जय बाप्पा म्हणा म्हणला. तर श्री स्वामी समर्थ. तर बघा ह्या असा सिंपल असा प्रसाद आहे आज जेवणासाठी गणपती बाप्पांना सर्व. ए श्री रांगोळी दाखव श्री वेदू, नैवेद्यामध्ये काय आहे ते.
गाईज तुम्ही बघू शकता, मम्मा म्हणली तसं भात, वरण, भाकरी आणि भाजी आणि ही रांगोळी.
आणि चला तुळशी मातेचं दर्शन घ्या. इकडे श्री इकडे मातेचं तुळशी मातेचं दर्शन घ्या. चला आज आहे गौरी आवाहन, म्हणजे गौरी लक्ष्मी आलेत आपल्या घरी, त्यासाठी त्या माहेरवाशीण असतात ना, म्हणून आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो है ना श्री.
तर मम्मा आज काय आहे?
जय
म्हणजे मम्मा जंक फूड खात नाहीत.
जय बाप्पा करा तू म्हण जय बाप्पा म्हण. दाखवून झाला, आता आम्ही पण जेवण करून घेतो. आणि श्री बाय बाय कर की, बाय बाय कर की. हो की तू बाय बाय कसं करायचं ग?
अयो बाय बाय कर किती कर सरला.
करा बाय.
तर श्री म्हणा केस ओढतोय, केस केस ओढतोय.
दादाच केस ओढतो का? केस ओढतोय कशा? दादा कसा रडतो
<laughs>
आणि आंबा कसा ओरडतो? हो कसं ओरडतो आंबा?
आणि श्री ढेबर कुठे? ढेबर
अयो ए श्री इकडे बघ की जय बाप्पा म्हण ग,
श्रीमान श्री श्रीमान श्री श्रीमान शू करू
जय बाप्पा म्हण की श्री. हे बघा श्रीने कसा गंध सगळा लावून घेतलाय श्रीने,
<laughs> अयो
या सगळ्या डोळ्यांभोवती हिन गंध लावून घेतलाय. चला जेवण करतो ना तू?
नाही मी नाही करत.
करतो? चला हाय बाय करा, बाय करा.
बाय.
हा म्हण बाय. दादा आहे. डॅडी कुठे गेले? डॅडी
अयो
डॅडी कुठे गेले रे श्री?
नाही.
कुठे गेले? जय बाप्पा म्हण की जय बाप्पा.
आणि आजी कुठे गेली आपली आजी? आजी बाहेर होय.
आई कुठे गेली आई? काय रे श्री, आई कुठे? आई कुठे गेली? जे भुर गेली होय भुर. आणि आंबा कसा ओरडतो? अयो कसा ओरडतो आंबा? आणि दादा रडतो कसा? कसा रडतो दादाला? चुप्पी द्या. मया करा की दादाची मैया. हां चला जेवायला चला आता, चला येतो ना श्री. जय बाप्पा म्हण की जय बाप्पा.
बस.